जो पहलगाम हल्ला झाला त्यातील अनेक अनेक लोक मारले मा- अनेक लोक मारले गेले आणि त्या आणि मा- मारले गेले म्हणून आपण हा किल्ला साकारण्याचे कारण आहे. प्रतापगडावरील अ, जसे अफजल खानाचा वध केला आणि अफजल खानाचा वध करून दहशत द- दहशतगिरी संपवली, तसेच इथे भारताचा भारताने अ, अ, ब- पाकिस्तानाला पळवून लावले. तसेच येथील अ, प्रतापगडावरील अफजल खानाचा वध करून भा- याने शिवाजी महाराजांनी अप- अ, दहशत संपवली. अ, आम्ही हा किल्ला बांधण्यासाठी पाच सात सहा टोली माती व दोन टोली लाल माती लाल मातीचा वापर केला आहे. आम्ही एकूण पंधरा वीस जण आहेत, त्यातील दहा जण किल्ला बांधण्यासाठी असतात व इतर लोक मदतनीस असतात. आणि हा किल्ला आम्ही दोन दिवस आधी सुकट केला आहे. त्यानंतर हा कलर देऊन ते आम्ही पूर्ण सजवला आहे. इकडे अ, मावळे बिवळे लावून सगळे बुरुज तयार करून आम्ही हा किल्ला पूर्ण केला आहे. आणि आज किल्ले ह्या किल्ल्याचे उद्घाटन आहे. आणि हा किल्ला ह्या किल्ल्याला बनवण्यासाठी आम्हाला पंचवीस दिवस लागले. आत- आता आपण
शिवाजी महाराज की जय.